आपल्याला DG ऑफिसकडून एकूण 55 अशा मॉडर्न बाईक्स मिळाल्या होत्या, ज्याचं आपण अनावरण माननीय पालकमंत्री असताना साहेब 26 जानेवारीला केलं होतं. संघाने आपण संपूर्ण बीट सिस्टीम आपण रिवायवल केलेली आहे. 30 ठिकाणी आपण धुळे शहरामध्ये, धुळे सिटी डिव्हिजनमध्ये 30 ठिकाणी आपण असे पॉईंट्स आयडेंटिफाय केलेले आहेत की जिथे आपण पेट्रोलिंग हे करणार आहोत. आणि आपण प्रत्येक सेन्सिटिव्ह पॉईंटच्या इथे, कम्युनल पॉईंटच्या इथे, जिथे घरफोडीचे ठिकाण आहेत अशा ठिकाणी आपण एक RFID आता लावत आहोत की जे एका आठवड्यामध्ये कंप्लीट होईल. त्याच्यामुळे RFID लावल्यानंतर आपला पोलीस अंमलदार किंवा अधिकारी त्या ठिकाणी किती वाजता पोहोचला, त्या ठिकाणी किती वाजता चेक केलं, याचा एक रेकॉर्ड राहणार आहे जो कंट्रोल रूमवरनं मॉनिटर केला जाईल. आणि या बाईकनेच ते आपण ते बीट सिस्टीम करणार आहोत. आणि हे तिन्ही डिव्हिजनमध्ये आपण एका आठवड्यामध्ये इम्प्लिमेंट करणार आहोत. आता आज आपण हे सिटी डिव्हिजनमध्ये सुरू करत आहोत.